यावेळचा मुंबई महानगरपालिकेचा रिमोट कंट्रोल रवींद्र चव्हाणांच्या हातात आहे. खेळ सध्या तेच करतात. शिंदेंना मुंबईत दाबणारा माणूस सुद्धा हाच. हालचाली ओळखा. तारीख होती 1 जुलै 2025. साधारण 6 महिन्यांपूर्वी ठाणे, डोंबिवली, कल्याण, पालघर जिथे शिंदे जागा व्यापत होते तिथे भाजपनं आपला एक माणूस पूर्ण ताकदीनिशी उतरवला. ताकद फडणवीस नाही तर दिल्लीतून शहांनी दिली होती. नाव होतं रवींद्र चव्हाण. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे, पालघरमध्ये भाजपनं रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन लोटस आखलं. साधारण 20 नोव्हेंबर 2025 पूर्वी BSUP योजना साजरीकरणादरम्यान भाजप आणि शिंदे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली, ज्या सेना नेते हरीश महाडिक आणि महेश लहाणे यांच्यावर भाजपच्या नारायण पवार यांनी हल्ला केल्याचा आरोप. याशिवाय कल्याण डोंबिवलीतील 3 माजी सेनेचे नगरसेवक महेश पाटील, सुनीता पाटील, सयाली विचारे यांना भाजपमध्ये सामील करण्यात आलं आणि ज्यामुळे शिंदे गटात संतापाची लाट उसळली. परिणामस्वरूप 19 नोव्हेंबरला शिंदेंच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार घातला. यापूर्वी फेब्रुवारी 2024 मध्ये भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्यावर सेना नेत्याच्या हत्येचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. शिंदे आणि फडणवीस यांनी यानंतर नो पोचिंग करार केला. एकामागून एक अचानक शिंदे गट आणि भाजपमधील धुसफूस चव्हाट्यावर आली. कारण होतं रवींद्र चव्हाण. आजची हिंट देते. शिवसेना नेते तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदरमधील आगामी निवडणुकीसाठी भाजपसोबतच्या महायुतीबाबत 24 तासांचा अल्टिमेटम दिला. भाजपनं तातडीने निर्णय न घेतल्यास शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढण्यास तयार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आता इथं थेट इशारा किंवा अल्टिमेटम देऊन बोलायची वेळ सुद्धा रवींद्र चव्हाण यांनीच आणली. त्यांनी भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांच्याशी संपर्क साधून समन्वय समिती नेमण्याची मागणी केली होती. भाजपचा प्रतिसाद सकारात्मक न आल्यास शिवसेना सर्व जागांवरती स्वबळावर लढण्यास सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं. हा अल्टिमेटम अर्ज भरण्यासाठी अवघे 2 दिवस उरल्यानं हा अल्टिमेटम देण्यात आल्याचं बोललं जात आहे. आता हे समजून घेण्याची गरज आहे की रवींद्र चव्हाण यांना शिंदेविरोधात प्लांट केलं गेलं हे सांगण्यासाठी कोणते दाखले जोडले जातात. तारखा आठवा. 19 नोव्हेंबरची तारीख, शिंदेंच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर घातलेला बहिष्कार आठवा. दुसरी तारीख 20 नोव्हेंबरची, ठाणे येथे BSUP योजनेसंदर्भात भाजप शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली, सेना नेत्यांवर हल्ला केला गेला, नाव चव्हाणांचंही घेतलं गेलं. तिसरी तारीख 28 नोव्हेंबर, रवींद्र चव्हाणांचे जळगावमधील वक्तव्य, 2 डिसेंबरपर्यंत मला युती टिकवायची. त्यानंतर कोकण पैसा वाटपाचा विषय झाला, निलेश राणेंनी रवींद्र चव्हाणांना घेरलं.
पुढची तारीख 5 डिसेंबरची. चव्हाण आणि शिंदे यांचे वाद मिटल्याचं भासवलं गेलं. त्यानंतर 8-9 डिसेंबरच्या दरम्यानची घटना. फडणवीस, शिंदे, रवींद्र चव्हाण तिघांमध्येच बैठक होती. फोडाफोडी न करण्याचा अलिखित करार केल्याच्या चर्चा समोर येतात. पुढची तारीख 10 डिसेंबरची. रवींद्र चव्हाणांची अमित शहांसोबत भेट होते. पुन्हा मूळ ऑरा हा रवींद्र चव्हाणांचा दिसतो. शिंदेंवर कुरघोडी सुरू होती. पुढची तारीख 14 डिसेंबरची. डोंबिवली बॅनरवाद पाहायला मिळतो. चव्हाण शिंदे पुन्हा आमने सामने येतात. पुढची तारीख 24 डिसेंबरची. 5 तासांची मॅरेथॉन चर्चा होते, तरीही जागा वाटपात शिंदेंना घेरलं गेलंय. अंतिम निर्णय अजूनही भाजप आणि शिंदे गटाच्या युती संदर्भात आलेला नाही. प्रश्न तयार होतो, रवींद्र चव्हाणच का? रवींद्र चव्हाण 2009 पासून डोंबिवलीचे आमदार राहिलेत. रवींद्र चव्हाण हे नाव डोंबिवली पुरतं सीमित होतं. अचानक 1 जुलै 2025ला महाराष्ट्रामध्ये रवींद्र चव्हाण भाजपचे नवे प्रदेश अध्यक्ष म्हणून लॉन्च केले जातात. तोपर्यंतही रवींद्र चव्हाण वरवर शांत दिसले. रवींद्र चव्हाणांना मुळात प्लॅन्टच महानगरपालिका निवडणुकांसाठी केलं गेलं होतं. आरोप झाले तर माझ्यावर होतील, कुरघोडी केली म्हटलं जातंय तर मला म्हटलं जाईल आणि वरून हात कुणाचा आहे असं म्हटलं जाईल तर दिल्लीचं नाव येईल. या हिशोबाने रवींद्र चव्हाण मागच्या 6 महिन्यांपासून काम करत होते. मंत्रिमंडळावरती बहिष्कार घालण्यापर्यंत ज्यावेळी वेळ आली त्यावेळी कळालं रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे यांच्यात फारच लागू नये. मुळात रवींद्र चव्हाण डोंबिवलीचे, ठाणे, कल्याण, पालघर या ठिकाणी ताकद एकनाथ शिंदेंची. वन साइड मॅच तिथे एकनाथ शिंदे मारत असताना रवींद्र चव्हाण जे त्यांचे जुने परस्पर विरोधी राहिले त्यांना प्लांट केलं गेलं. पुढून तिकडून वनमंत्री गणेश नाईक यांना समोर आणलं गेलं आणि या दोन्ही घटना कारणीभूत ठरल्या की शिंदे फक्त मुंबईपुरतेच घेरले जातील. मुंबईची समीकरणं, मुंबईचे एकनाथ शिंदेचे नगरसेवक फोडले गेले, भाजपचेही शिंदेंनी फोडले हीही गोष्ट आहे, मात्र ती ॲक्शनला रिॲक्शन होती असं शिंदे सेनेकडून सांगितलं गेलं. आज तारीख आहे 29 डिसेंबरची. उद्या शेवटचा दिवस हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आहे. मात्र मुंबईमध्ये शिंदे आणि भाजप यांचा युतीचा फॉर्म्युला कसा ठरला, किती आकड्यांची गोळाबेरीज झाली, कुणाचे तिकीट कापले गेले, किती जागांवरती अडून आहे, अजून काही समोर आलेलं नाहीये. कारण शिंदेंना तिथे एकच माणूस थोपवतोय, रवींद्र चव्हाण. महानगरपालिकांच्या निवडणुका असू द्यात किंवा नगर परिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुका असू द्यात, फडणवीस बाजूला होऊन रवींद्र चव्हाण यांच्या हातात रिमोट कंट्रोल हे शिंदेंना थोपवण्याचं आलंय. ताकद ही दिल्लीतून दिली जाते. मग अशा वेळी श्रीकांत शिंदे जे हळूहळू करून मुंबईमध्ये वन साइड नेता होत होते, श्रीकांत शिंदे हे पडद्यामागचे डायरेक्टर ठरत होते, त्या शिंदेंना म्हणजे श्रीकांत शिंदेंनाही आणि एकनाथ शिंदेंना सध्या ओपनली नडणारा एकच माणूस रवींद्र चव्हाण. आता याच रवींद्र चव्हाणांना थोपवण्यासाठी शिंदे काय स्ट्रॅटर्जी आखतात हे पाहावं लागणार आहे. नाहीतर भविष्यात रवींद्र चव्हाण हाच माणूस एकनाथ शिंदेंना संपवेल अशा चर्चा होतात. अर्थात एकनाथ शिंदे किंवा श्रीकांत शिंदे हेही हातात खेळणी घेऊन बसलेले नाही. ॲक्शनला रिॲक्शन तर इकडूनही केली जाणार, पण रवींद्र चव्हाणांच्या डोक्यावर जर दिल्लीचा हात असेल तर शिंदेंना तरणं किंवा तारणं दोन्ही गोष्टी कठीणच आहेत. तुम्ही या गोष्टींकडे कसं पाहता? मुंबईमध्ये भाजप शिंदे युती झाली तर शिंदे टिकतील की शिंदे वन साइड मैदानात आले तरीही टिकतील, की दोन्ही ठाकरेंच्या युतीमुळे तसेही भाजप आणि शिंदे यांना कमालीची ताकद लावावी लागेल? या सगळ्या गोष्टींवर तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. शिंदेंना थोपवण्याची गरज का तयार झाली यावरती व्यक्त व्हा. 2.5 वर्षात शिंदेंनी जो मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पूर्ण केला, शिंदेंनी कॉमन मॅन म्हणून इमेज तयार केली, शिंदेंचे मंत्री, शिंदेंची ताकद, शिंदेंचा दिल्लीतील ॲक्सेस, या सगळ्या गोष्टी खटकतायत. त्या आजच्या हिशोबानेच थांबवणं किंवा दाबणं गरजेचं आहे की 2029 पर्यंत शहा म्हणतात तशा कुबड्या हटवाव्याच लागणार आहे. त्यातील एक कुबडी म्हणजे अजित पवारांनी शरद पवारांसोबत हातमिळवणी करून तशीही एक कुबडी हटवली गेली आहे. मात्र शिंदेंच्या कुबड्यांना हटवायचं तर कसं हटवायचं? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. मुद्दा विषय पटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.